वर्गात सुव्यवस्था आणि शिस्त राखण्यासाठी शांतता संकेत ही साधीशी कृती फार परिणामकारक आहे. शांतता संकेत मुलांचे लक्ष वेधण्यासाठी तुम्ही वापरायचा आहे. मुख्यतः मुले जेव्हा कृतीमध्ये गुंतलेली असतील आणि तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर शांतता संकेताचा वापर करावा. शांतता संकेताच्या पायऱ्या पुढीलप्रमाणे. मुलांसमोर उभे राहून इतर कुठलीही कृती न करता किंवा एकही शब्द न बोलता एक हात वर करावा. जेव्हा मुले तुम्हाला हात वर करताना बघतील तेव्हा ते सुद्धा त्यांचा एक हात वर करतील. ते आपापसात बोलणे थांबवतील. जर काही मुलांनी तुम्हाला बघितले नाही तर त्यांच्याजवळ जावे आणि त्यांचे लक्ष वेधावे. जेव्हा सर्व मुले शांत राहून तुमच्याकडे बघत असतील तेव्हा तुम्ही तुमचा हात खाली घ्यावा. मुले सुद्धा त्यांचा हात खाली घेतील. आता तुम्ही त्यांना सूचना द्याव्यात. तुमच्या सूचना देऊन झाल्यावर मुले त्यांची कृती पुन्हा सुरू करू शकतात. शांतता संकेत मुलांना महत्त्वाचे काही सांगायचे असल्यास त्यांचे लक्ष तुमच्याकडे वेधण्यासाठी वापरायचा आहे. मुलांना फक्त शांत ठेवण्यासाठी नाही. शांतता संकेत फक्त शिक्षकांनीच वापरायचा आहे. शिक्षकांची विशेष परवानगी असल्यासच मुले शांतता संकेत वापरू शकतात.